लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. महिलांनो, तुमच्यासाठी एक ब्रेकिंग न्यूज आणि गुड न्यूज घेऊन आलेलो आहे. चॅनलवर नवीन आला असेल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला आमच्या माध्यमातून असे गुड न्यूज आणि ब्रेकिंग न्यूज मिळत राहील. तर मित्रांनो आणि महिलांनो, बातमी अशी आहे की फेब्रुवारीचा कधी हप्ता मिळणार हे तुम्हाला प्रश्न पडला असेल, परंतु येत्या 20 तारखेच्या आत तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये फेब्रुवारीची जी काही रक्कम असेल ती मिळणार आहे. आता ती किती मिळणार आहे हे सुद्धा आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर सर्वात अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि या व्हिडिओला आपण सुरू करूया. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक नवीन अपडेट अशी समोर येत आहे की 20 फेब्रुवारीच्या आत तुमच्या खात्यामध्ये तुम्हाला तुमचे 2100 रुपये जमा होणार आहे. मित्रांनो, यावेळीची ब्रेकिंग न्यूज अशी आहे, मोठी अपडेट अशी आलेली आहे की या महिन्यापासून तुम्हाला 2100 रुपये मिळणार आहे अशी बातमी समोर येत आहे. कारण की तुम्हाला आर्थिक अधिवेशन झाल्यानंतर 2100 रुपये मिळणार होते, परंतु काही कारणास्तव तुम्हाला आता या महिन्याच्या आतमध्ये, या महिन्यामध्ये तुम्हाला 2100 रुपये मिळणार आहे अशी बातमी समोर येत आहे. तर ती रक्कम तुम्हाला कधी मिळणार, 2100 रुपये तुम्हाला मानधन कधी मिळणार? तर महिलांनो, येत्या 20 तारखेच्या आत तुम्हाला 1500 रुपये 2100 रुपये मिळणार आहे. कारण की प्रत्येक महिन्याला तुम्हाला 15 तारखेनंतरच पैसे मिळालेले आहेत, त्यानुसारच तुम्हाला पैसे मिळणार. सध्या तरी तुम्हाला 20 तारखेच्या आतच पैसे मिळणार आहे, 15 तारखेनंतर ते सुरू होणार आहे. तर 20 तारखेच्या आत तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये जमा होणार. आता कोणत्या महिला अपात्र होणार आहेत हे सुद्धा जाणून घेऊयात. ज्या महिलांकडे फोर व्हीलर कार असेल, चारचाकी का वाहन असेल, अशा महिलांना या योजनेतून वगळण्यात येणार आहे मित्रांनो. किंवा तुम्ही ज्या महिला दुसऱ्या योजनेचा लाभ घेत आहे, जसे की बऱ्याचशा योजना आहेत त्यांचा ते लाभ घेत असतील तर ते या योजनेमधून त्यांना रद्द करण्यात येणार आहे, त्यांना अपात्र ठरवण्यात येणार आहे, त्यांना 1 रुपयेसुद्धा या लाडकी बहीण योजनेतून मिळणार नाही. मित्रांनो, बातमी अशी समोर येत आहे की महिला व बालकल्याण विकास मंत्री अदिती तटकरे यांनीसुद्धा असं स्पष्ट केलं आहे की ज्या महिलांनी फ्रॉड पद्धतीने, समजा ज्या महिलांनी फ्रॉडपणाने ही अर्ज केला आहे आणि योजनेचा लाभ घेतलेला आहे, अशा महिलांवर कारवाई होणार आहे, फौजदारी कारवाई, गुन्हा दाखल होणार आहे. मित्रांनो, त्यांना जेल पण जाऊ शकतात. काही काही महिलांनी पुरुषांनी, काही काही पुरुषांनी स्वतःचे आधार कार्ड, घरचे आधार कार्ड डुप्लिकेट बनवून महिलांच्या नावावर करून त्यांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे. अशा सर्वच फ्रॉड लोकांना फौजदारी गुन्हा दाखल करण्यात येणार आहे अशी बातमी समोर येत आहे. तर महिलांनो, तुम्हाला सावधान होण्याची गरज आहे. फ्रॉड खूप वाढत आहे लाडकी बहीण योजनेबद्दल, पण सरकार त्याची पडताळणी सुरू आहे, चाचपणी करत आहे. त्यामुळे ज्या महिलांकडे फोर व्हीलर कार किंवा विविध योजनेचा लाभ घेत असूनसुद्धा त्यांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे, अशा महिलांवर कारवाई करण्यात येणार आहे. मित्रांनो, अशीच बातमी समोर येत आहे आणि तुम्हाला सुद्धा फेब्रुवारीचा हप्ता कधी भेटणार आहे मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगितलेलं आहे की 20 तारखेच्या आत तुमच्या खात्यामध्ये तुमची जी काही रक्कम असेल.